दिवाळी हा आनंद, ऐक्य आणि प्रकाशाचा सण आहे. समाजातील प्रत्येक कुटुंबाने हा सण आनंदाने साजरा करावा या उद्देशाने शिवस्वराज्य प्रतिष्ठान आणि अमित अनंतराव शेलार यांच्या वतीने मोफत भव्य दिवाळी सरंजाम वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाअंतर्गत अमित शेलार जनसंपर्क कार्यालय, वानवडी येथे सात ते बारा ऑक्टोबर या कालावधीत दिवाळी किटसाठी टोकन वाटप करण्यात येत आहे. सकाळी दहा ते सायंकाळी सहा अशी ठेवण्यात आली असून नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भव्य दिवाळी सरंजाम किट वितरण कार्यक्रम पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत पार पडणार आहे. याप्रसंगी प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या किटमध्ये सणासुदीच्या विविध वस्तूंचा समावेश असून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनाही दिवाळीचा आनंद साजरा करता यावा हा या उपक्रमामागचा उद्देश आहे. यावेळी बोलताना अमित अनंतराव शेलार म्हणाले की, प्रत्येक घर दिवाळीच्या प्रकाशाने उजळावे, प्रत्येक चेहऱ्यावर हसू फुलावे हेच आमचे ध्येय आहे. समाजाच्या सहकार्याने ही दिवाळी सर्वांसाठी खास ठरेल. या सामाजिक आणि आनंददायी उपक्रमात सर्व नागरिकांनी सहभाग घेऊन दिवाळीचा आनंद द्विगुणित करावा.
नमस्कार, मी अमित अनंतराव शेलार. आपण यावर्षी दिवाळी सरंजाम किटचा कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण दांडियाचा कार्यक्रम तीन दिवस रद्द करून चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला जो फंड दिला आणि आज आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी सर्व दुखावलेला आहे ओल्या दुष्काळामुळं. आपण ती मदत कमी करून दांडियाचा आपण कार्यक्रमचे रिलीफ फंडला पैसे पाठवले आणि आपण आपल्या प्रभागातील जे सामान्य कुटुंब आहे, आज सगळ्यांचे हलाखीचे दिवस आहेत, यासाठी आपण प्रतिष्ठानच्या वतीने व अमित शेलार युथ फाउंडेशनच्या वतीने आपण दिवाळी सरंजाम किट वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि भरघोस प्रतिसाद भेटत आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या किटचा लाभ घ्यावा व प्रतिष्ठानच्या मार्फत सर्व कार्यकर्ते अहोरात्र काम करत आहेत, तरी सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. प्रभाग क्रमांक अठरा करिता आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या किटमध्ये आपण एक किलो साखर, रवा, तेल, मैदा, पंती, रांगोळी हे सर्व देत आहेत, तरी लोकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. या कार्यक्रमामार्फत समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेने आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे व प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी व प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते अहोरात्र राबत असतात, यासाठी आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. कार्यक्रम येत्या पंधरा तारखेला संपन्न होणार आहे, बुधवारी सायंकाळी तीन ते सात वाजेपर्यंत. स-, संबंधित स्थळ आपलं वानवडी जनसंपर्क कार्यालय असणार आहे. तरी सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त लाभ घ्यावा. सर्वांची दिवाळी गोड व्हावी आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
चौगुले. अमित शेलार सर यांनी खूप छान कार्यक्रम ठेवला आहे. अ, त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. अ, दिवाळीचं स- संपूर्ण सामान त्यांनी वाटप अ, ब- करत आहेत बऱ्याच जणांना, तर त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत.
माझं नाव जयसिंग बबन सेंटकर.
शिवराज्य त्या- त्या प्रतिष्ठानच्या वतीनं जो आता हा जो दीपावली निमित्त कार्यक्रम राबवलेला आहे, त्यात दीपावलीला देणारे किट आणि हे त्या शेलारनी जे कार्यक्रम हा नवीन वानवडीमध्ये नवीनच तयार केलेला आहे, तर त्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत.
अमित भाऊनी जो कार्यक्रम केलेला आहे, हा आपल्या प्रभागामध्ये पहिल्यांदाच झालेला आहे. ह्याच्या आधी कुणीच केलेला नाही आहे आणि अमित भाऊला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव शिवाजी बाबूराव नेवसे, राहणार वानवडी, केदारी नगर. हा शेलारांनी पहिल्यांदा उपक्रम केला आहे, ते अभिनंदन. असाच उपक्रम करत राहावं ही इच्छा आहे.
शिव रामचंद्र राऊत, अ, वानवडी. अमित भाई शेला शेलारनी हा पहिलाच उपक्रम राबवला. हे आतापर्यंत कोणी राबवलं नाही आणि सगळ्या दुःख गरिबासाठी चांगलं.
मी इथं वानवडी गावातच राहते. अं, शेलार भाऊंनी हे कार्यक्रम उपक्रम चांगला राबवलाय, गोरगरिबांसाठी चांगले आहे.